देवेंद्र फडणवीसांनी नागपूर सोडलं, धनंजय मुंडेंचा पत्ता कट. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. मंडळी, महाराष्ट्रातील नव्या सरकारमधील जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या याद्या अखेर जाहीर करण्यात आल्या आहेत. यात प्रामुख्याने मुख्यमंत्री फडणवीस यांनी गडचिरोलीची जबाबदारी स्वतःकडे ठेवली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुण्यासह सध्या चर्चेत असलेल्या बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली, तर एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहरासह ठाण्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली. पालकमंत्रीपदावरून महायुतीतल्या तिन्ही मुख्य पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून आलं होतं. आपल्याच पालकमंत्रीपद मिळावं म्हणून शर्यत आणि त्यातून मग मतभेद असं नाट्यही पाहायला मिळालं. त्यानंतर पालकमंत्र्यांची संपूर्ण यादी जिल्हानिहाय आता देण्यात आली आहे आणि ती अशा प्रकारची आहे. गडचिरोलीचे पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. ठाणे एकनाथ शिंदे, मुंबई शहर एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, नाशिक गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर ॲडव्होकेट आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा सहपालकमंत्री देण्यात आले. रत्नागिरी उदय सामंत, धुळे जयकुमार रावल, जालना पंकजा मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड अदिती तटकरे, लातूर शिवचंद्रसिंग भोसले, नंदुरबार माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवाळ, भंडारा संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगरचं संजय सिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव पाटील, सिंधुदुर्ग नितेश राणे, अकोला आकाश पुंडकर, गोंदियामध्ये बाबासाहेब पाटील आणि कोल्हापूर प्रकाश आबिटकर, माधुरी मिसाळ सहपालकमंत्रीपद देण्यात आलंय. गडचिरोलीसाठी ॲडव्होकेट आशिष जयस्वाल सहपालकमंत्रीपद त्यांना देण्यात आले. वर्धा पंकजा भोयर आणि परभणी आहे मेघना बोर्डीकर. तर अशी ही सविस्तर लिस्ट आहे मित्रांनो पालकमंत्रीपदाची. 42 मंत्र्यांपैकी 34 मंत्र्यांनाच पालकमंत्रीपद मिळाले आहेत. यामध्ये धनंजय मुंडे, भरत गोगावले, योगेश कदम आणि इतर मंत्र्यांना एकाही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही. पुण्याच्या पालकमंत्रीपदावर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यात रस्सीखेच पाहायला मिळत होती, मात्र ते अजित पवारांकडे गेले. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर मंत्री भरत गोगावले आणि अदिती तटकरे यांच्यात रस्सीखेच होती. त्यात अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आले. बीडमध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे पालकमंत्री होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. मात्र दोघांचाही पत्ता कट होऊन अजित पवारांकडे बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली.
राज्य सरकारमधील मंत्र्यांकडे एखाद्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं जातं. नावातच पालक शब्द असलेल्या या मंत्रिपदाची जबाबदारीही त्यातून बरीचशी स्पष्ट होते. त्यामध्ये पालकमंत्रीपद इतके महत्त्वाचे काय आहे त्या संदर्भात आपण सध्या बोलतोय. एखाद्या विशिष्ट जिल्ह्यात जणू पालकत्वच या मंत्र्याकडे असते. मग त्या जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती असो किंवा कुठलीही योजना असो किंवा लोकोपयोगी कोणतेही काम असो, अगदी शासकीय समारंभ असोत, पालकमंत्री या सगळ्यांच्या केंद्रस्थानी असतो. या पदामागील व्यवस्थेचा म्हणून हेतू सांगायचा झाल्यास असं सांगता येईल की जबाबदारी दिलेल्या जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्याचं काम पालकमंत्री पदावरील व्यक्तींचे असते. जिल्ह्याचं प्रशासन नीट आणि कार्यक्षमतेनं करत आहे का हे पालकमंत्री पाहत असतात. लोकनियुक्त सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यामधील महत्त्वाचा धागा म्हणूनही पालकमंत्रीकडे पाहिलं जातं. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. पालकमंत्री पदासाठी जे जे नावं समोर आले आहेत तिची लिस्ट मी आपल्याला या चॅनलद्वारे, या व्हिडिओद्वारे कळवलेली आहे. आपल्याला व्हिडिओ कसा आवडला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. कुठल्या प्रकारच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळतील, पाहायला आवडेल ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओ मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.